श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ श्रिया राजे. मी प्राजक्ताताईंकडे रेकीच्या 2 लेवलच्या अट्युनमेंट घेतलेल्या आहेत आणि झिबू सिम्बॉलची अट्युनमेंट माझी झालेली आहे. आज मी झिबू सिम्बॉलच्या अट्युनमेंटचा अनुभव शेअर करणार आहे. मी 23 फेब्रुवारीला ताईंकडनं झिबू सिम्बॉलची अट्युनमेंट घेतली. झिबूचे सिम्बॉल्स दिल्यावर ताईंनी मला सांगितलं, हे सिम्बॉल्स तुम्ही रेकीतनंही वापरू शकता आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा एका पेपरवर त्यांना त्यांना आवश्यक असलेले सिम्बॉल ड्रॉ करून ते पेपर स्वतःच्या जवळ ठेवायला देऊ शकता. घरातही तुम्ही हे फ्रेम करून लावू शकता. त्याप्रमाणे लगेचच मी प्रत्येकाला गरजेचे असलेले सिम्बॉल पेपरवर काढून दिले. माझ्या मुलीचा 6 तारखेला लगेचच ACCAचा कठीण पेपर होता. तिच्याही पुस्तकांवर, तिच्या बसते त्या जागेवर, लॅपटॉपवर सगळीकडे ते सिम्बॉल्स रोजच्या रोज घालत होते आणि तिलाही एका पेपरवर काढून ते जवळ ठेवायला दिलेले होते. त्या सिम्बॉल्सचा परिणाम असा झाला की तिचा परीक्षेचा कॉन्फिडन्स खूप वाढत गेला, फोकस वाढला अभ्यासातला आणि तिला तो पेपर खूप चांगला गेला त्या दिवशी. आणि आज त्या पेपरचा रिझल्ट लागला आणि तिने त्या पेपरमध्ये टॉपर केलेलं आहे. तिला 82 मार्क मिळालेले आहेत आणि तिला स्वतःलाच ते खूप अशक्य वाटतं आहे, कारण ती तेच म्हणते की हे कसं शक्य आहे, पण हे जे अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींनी हा मार्ग मला प्राजक्ताताईंतर्फे दिला, झिबूनी पण त्याची जादू केली. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे की आता बुधवारी अट्युनमेंट आहेतच, नक्की हे झिबू सिम्बॉलचे अट्युनमेंट सगळ्यांनी घ्या आणि शिकून घ्या आणि त्याचा फायदा आपापल्या आयुष्यात करून घ्या. श्री स्वामी समर्थ.